वाटेल ते संकट तुमच्यावर आलं तरी चालेल, आम्ही डगमगणार नाही. जर तुम्ही या धोरणात बदल केलेला नाही, शेतकऱ्याला जर तुम्ही सोसायटीमार्फत कर्ज उपलब्ध करून दिलं नाही तर तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याच गावामध्ये प्रवेश करायचा नाही, शेतकऱ्याशी बोलायचं नाही, शेतकरी तुम्हाला मतदान करणार नाही.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite.
नमस्कार, मी पुरुषोत्तम पाटील, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष बोदवड. सत्तर वर्षापासून जेव्हापासून सोसायटी स्थापना झाली तेव्हापासून तर आजपर्यंत शेतकऱ्याला सोसायटीमार्फत कर्ज मिळत होते, परंतु गेल्या दोन वर्षापासून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक मंडळ आणि सरकारनं काय धोरणात बदल केला हा त्यांचा त्यांनाच माहीत नाही. कारण सोसायटीमार्फत कर्ज द्यायचं म्हणजे शेतकऱ्याला कुठल्याच प्रकारचा ताण नव्हता. फक्त सातबारा उतारा द्यायचा, सेक्रेटरी बाजूवर द्या दिल्यानंतर त्याला लगेच दोन चार दिवसामध्ये कर्जाची प्राप्ती होत होती, मिळत होतं. कर्ज अतिशय सुविधा उपलब्ध होत होती. आणि आता या मागच्या वर्षापासून तर आज या वर्षी सुरू वर्षी या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळाने धोरणात बदल केल्यामुळे त्यांनी असं ठरवलं की बुवा डायरेक्ट बँकेमार्फत शेतकऱ्याला कर्ज द्यायचं. पण बँकेमार्फत कर्ज देणं आणि सोसायटीमार्फत कर्ज देणं यामध्ये फार फरक तफावत झाली. कारण ब बँकेमार्फत कर्ज घ्यायचं म्हटलं म्हणजे आता हा दहा पानी फॉर्म आहे, हा फॉर्म दहा पानी फॉर्म आहे, हा दहा पानी फॉर्म या दहा पानीमध्ये सर्वसामान्य शेतकरी आहे. शेतकरी पूर्ण शंभर टक्के अशिक्षित असल्या कारणाने या फॉर्ममधली एकाही शब्दाचा अर्थ त्या शेतकऱ्याला कळत नाही. तो शेतकरी हा फॉर्म कसा भरेल? आणि भरल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व जेवढे अधिकारी आहे, डी ओ असतील, तलाठी असतील, सचिव असतील, त्या सर्व लोकांचं याला सह्या लागतात. त्या सह्या घेण्यासाठी त्याला कमीत कमी दिवसातून चार वेळा चकरा माराव्या लागतात. आता या फॉर्ममधून जर समजा बोजा कमी करायचा म्हटला तर बोजा कमी करण्यासाठी त तल तलाठ्याची आवश्यकता असते. आणि आता इलेक्शन निवडणूक लागल्यामुळे तलाठी त्या ठिकाणी उपलब्ध नाही, त्याच्यामुळे तलाठ्याची सही याच्यावर मिळणार नाही. आणि माणसं जर त्याच्यावर तलाठी सही मिळणार नाही तर बँकेचे जे डी ओ साहेब आहे हा फॉर्म ते स्वीकारणार नाही. आणि बँकेच्या साहेबांनी जर हा फॉर्म स्वीकारला नाही तर शेतकऱ्याला कर्ज मिळणार नाही. आणि आता पेरणीचे दिवस सुरू झाले, मशागतीचे दिवस सुरू झाले, पैसा हातामध्ये पाहिजेच.
आणि पैसा जर हातामध्ये नसला तर तो शेतीची मशागत करू शकत नाही, वेळेवर बियाणं घेऊ शकत नाही, रासायनिक खताची खरेदी करू शकत नाही आणि हातामध्ये पैसा नसल्या कारणानं कुठल्याच प्रकारचा तो म-, शेतीसाठी पैसा लावू शकत नाही. आणि म्हणून बँकेने एकतीस तारखेच्या आत असं धोरण ठरलं होतं किंवा तुम्ही सर्व शेतकरी तुम्ही तुमचा जो भरणा आहे शेत कर्जाचा हा व्यवस्थितपणे भरणा करा, आम्ही तुम्हाला सोसायटीमार्फतच कर्ज देऊ. परंतु त्यांनी एकतीस मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांचा भरणा करून घेतला आणि एक तारखेला त्यांनी धोरण बदलवलं आणि डायरेक्ट सांगितलं की बुवा आम्ही तुम्हाला बँकेमार्फत कर्ज देऊ, तुम्हाला सोसायटीमार्फत कर्ज मिळणार नाही. अहो सोसायटी शेतकऱ्याची, बँक शेतकऱ्याची, सोसायटी स्थापना करण्याचा उद्देश काय? शेतकऱ्याला सहजासहजी कर्ज उपलब्ध झालं पाहिजे म्हणून म्हणून तर जुन्या लोकांनी सोसायटी स्थापना केल्या आणि स्थापना केल्या म्हणून तर ते गावामध्ये त्यांना सोसायटीमार्फत सहज कर्ज उपलब्ध होतं. पण आता जर तुम्ही सोसायटी बंद करत असाल आणि ज्या सोसायटीमार्फत तुम्ही संचालक झाले, ज्या सोसायटीमार्फत तुम्ही बँकेमध्ये गेले, अहो त्याच सोसायट्या जर तुम्ही बंद करायला निघाले तर तुम्ही पुढच्या पंचवार्षिकला तुम्ही बँकेमध्ये कसे बसणार? आणि जर तुम्ही बँकेमध्येच बसणार नाही तर शेतकऱ्याला आज जो बँक कर्ज देईल पुढच्या पंचवार्षिकला बँक कर्ज देईल का? आणि म्हणून हे सर्व जे धोरण आहे हे शेतकऱ्याच्या मरणाचे धोरण आहे, हिताचे नाही. आणि म्हणून तुम्हाला माझी नम्र विनंती आहे, सरकारच्या माध्यमातून सरकारला, संचालक मंडळाला, जेही लोक असतील, सरकार ह्या ह्या धोरणाची जे लोक संबंधित असतील त्या सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही एक वेळ विचार करा, दोन दिवस शिल्लक घ्या, एक वेळ मीटिंग बोलवा, सर्वांना बोलवा. खरोखर तुमच्या मनामध्ये शेतकऱ्याबद्दल आस्था असेल, प्रेम असेल, जिव्हाळा असेल, शेतकऱ्याचं जीवन हे सुविधा उपलब्ध झालं पाहिजे किंवा चांगल्या प्रकारे त्याला जगता यायला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या आठ दिवसामध्ये बँकेचं धोरणाचं बदल करणार आणि त्यात तुम्ही सांगणार की जसं पूर्वीपासून सोसायटीमार्फत शेतकऱ्याला कर्जाचं वितरण होते त्याच पद्धतीनं जर तुम्ही कर्जाचं वितरण करत असाल तर तुम्ही शेतकऱ्याचे कर कैवारी आहे असं मी तुम्हाला मानेल. अन्यथा आता इलेक्शन जवळ आलेलं आहे, जर तुम्ही या धोरणात बदल केलेला नाही, शेतकऱ्याला जर तुम्ही सोसायटीमार्फत कर्ज उपलब्ध करून दिलं नाही तर तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याच गावामध्ये प्रवेश करायचा नाही, शेतकऱ्याशी बोलायचं नाही, शेतकरी तुम्हाला मतदान करणार नाही. तुम्ही जोपर्यंत हा निर्णय बदलवणार नाही तुम्हाला मतं मागण्याचा अधिकार नाही. अहो लोकशाहीचा अर्थच असा आहे की लोकांसाठी लोकांनी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही आहे. आणि मग जो तुम्ही जर लोकांच्या विरोधात तुम्ही जर निर्णय घेत असाल तर तुम्ही त्या लोकशाहीचे तुम्ही तुम्ही परी पडू शकता का? नाही. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, या शेतकऱ्याच्या माध्यमातून हे दोन चार शेतकरी आहे, हे बोलवलेले शेतकरी नाही, हे चालू चालू आहे, यांना आज दहा दिवस झाले घुमताय म्हणून ते परेशान झाले आहे, म्हणून परेशान झाल्यानंतर त्यांनी हा विषय मांडलाय आणि हा विषय मांडला म्हणून आम्ही आज तुमच्यासमोर बोलतोय. उद्याच्या दिवशी जर हा निर्णय तुम्ही घेतला नाही तर किती शेतकरी जमा होतील आणि किती रस्ते अडकतील आणि तुम्हाला किती प्रवेश बंद होतील, तुम्ही कुठल्याच गावात गावात प्रवेश करू शकणार नाही. ही सर्वांना आग्रहाची नम नम्र विनंती आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचं हित जर तुम्हाला जोपायचं असेल तर शेतकऱ्याला गाव पातळीवर पूर्वीप्रमाणे त्या सोसायटीमार्फत त्याच ठिकाणी आठ दिवसाच्या आत कर्ज उपलब्ध झालंच पाहिजे, अन्यथा तुम्ही तुमचा विचार करून तुम्ही पुढच्या मार्गाला लागायचा आहे. आणि म्हणून शेवटची विनंती करतो की जोपर्यंत तुम्ही हा निर्णय घेणार नाही तोपर्यंत आम्ही स्तब्ध बसणार नाही. आणि वेळेवर या इलेक्शनच्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये जर समजा असे अनैसर्गिक अनैतिक प्रकार घडायला लागले तर याला तुम्ही सरकार आणि तुम्ही जबाबदार असाल याची सर्वांनी नोंद घ्यावी. सर्वांसमोर सर्वांच्या हिताचं मी बोलतोय, संत शांततेनं बोलतोय, पुढच्या दिवशी शांतता ठेवणार नाही. सर्व शेतकरी गावागावातील लोक जमतील, शेतकरी जमतील, अनर्थ घडतील, याला सर्व गोष्टीला जिम्मेदार तुम्ही असाल. म्हणून सर्वांना विनंती आहे की हा निर्णय बदलवाला उद्या आठ दिवसाच्या आत आणि शेतकऱ्याला सोसायटीमार्फत कर्ज द्या. वाटेल ते संकट तुमच्यावर आलं तरी चालेल, आम्ही डगमगणार नाही. आम्ही उन्हात, तानात, पावसात, हिवाळ्यात, वाळ्यात सर्व संघर्षमय जीवन जगणारे लोक आहोत. कुठल्याच याला बळी पडणार नाही आणि कुठल्याच तुमच्या कुठल्याही निर्णयाला घाबरणार नाही. आणि म्हणून हा निर्णय योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य कारणासाठी, शेतकऱ्याचं हित जोपासण्यासाठी तुम्हाला बदलावंच लागेल.
विश्वासाची परंपरा कायम असणारे बांधकाम क्षेत्रात अग्रेसर के सी कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहे नजरेत भरणारे, बजेटमध्ये बसणारे घरांची शृंखला. बाळासाहेब ठाकरे नगरमध्ये स्वतःचे व निसर्गरम्य वातावरणात असलेले हक्काचे घर. गच्ची ताबा, one B H K, two B H K, duplex घरांची शृंखला. शहराच्या मध्यवर्ती असलेले के सी कन्स्ट्रक्शन. हाकेच्या अंतरावर शाळा, हॉस्पिटल व कॉलेजेस. आवड चांगल्या घराची, निवड उत्तम परिसराची, निश्चिती जीवनभराची मिळवा के सी कन्स्ट्रक्शन सोबत. पत्ता: बाळासाहेब ठाकरे नगर, उजनी रोड, बोदवड. संपर्क क्रमांक: अक्षय कैलास चौधरी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच चोपन्न एकावन्न सत्याऐंशी. दिनेश शांताराम चौधरी, शहाऐंशी अडुसष्ट एकोणऐंशी त्र्याण्णव साठ. एक वेळ भेट देऊन आपल्या स्वप्नातील घर मिळवा के सी कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून.